शिक्षण सप्ताह दिवस तिसरा क्रीडा दिन. न्यू इंग्लिश स्कूल वलंग, ता. महाड, जिल्हा रायगड या विद्यालयात जुने पारंपरिक खेळ खेळून विद्यार्थ्यांनी आनंद निर्माण केला. त्याचबरोबर या खेळाविषयीची माहिती देखील जाणून घेतली. खेळामुळे चित्त शुद्ध होते, मन प्रसन्न राहते, खिलाडू वृत्ती निर्माण होते, जिद्द चिकाटी वाढते. खेळ साऱ्यांना आनंद देतो, शरीर राखतो आरोग्यदायी, निरुत्साहास उत्साह लाभतो, अशक्त मनाला शक्ती देई. खेळ देतो जिद्द चिकाटी, निर्माण होते खिलाडू वृत्ती, सहाय्यास जातो गरजवंतांच्या, खेळाने होते शुद्धमती. झालेले मन छिन्न विच्छिन्न, खेळाने होते स्वच्छ प्रसन्न. खेळाने व्यायाम शरीराचा, समतोल साधतो मनाचा. हार होते कधी खेळात, म्हणून नाही खचायचे. विजयाने उन्मत्त न होता, अहो त्यालाही नीट पचवायचे. संयमात वाढ होता होता, क्रोधाला जिंकावे प्रेमाने, सहज सामोरे जाता जाता, खेळ खेळावे नेमाने. जिंकण्यास पुन्हा नव्याने, जिंकण्यास पुन्हा नव्याने, हरणारालाही धीर द्यावा, हात ठेवावा पाठीवरती आणि स्नेह मनीचा वाढवावा.
खेळ वाढवी नाव देशाचे जगाच्या पटलावर मोठे, त्यात व्हावे निपुण आम्ही टिकवून बंधुत्वाचे नाते, टिकवून बंधुत्वाचे नाते. धन्यवाद.